टाळ्या जोरदार झाल्या पाहिजे ओवीसाठी. कंजूशी करू नका. 5 वर्षाची ही आपली ओवी प्रसाद काळे आपल्या श्रीरामपूर शहरातील आहे. खरं तर अभिनंदन तिचं पण आहे आणि तिच्या आई वडिलांचं पण आहे. तिच्या आईचं खरं अभिनंदन आहे. या वयामध्ये आपण 5 वर्षाची मुलगी असताना खऱ्या अर्थानं जसं आपण पाठांतर घेतो, वर्गामधलं जे शिक्षण असतं, त्याचप्रमाणे त्या मातेने अतिशय सुंदर असं या ओवीला छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार अवघ्या 5 वर्षामध्ये रुजवलेले आहे. आणि जर अशा आपल्या या मुली जर तयार झाल्या, जर आपल्या लहानपणापासून जर असे संस्कार आपल्या या मुलींना जर असेल, तर मला नाही वाटत की भविष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं जे स्वप्न होतं स्वराज्य निर्माण करायचं, ते या ठिकाणी कोण रोखू शकणार. धन्यवाद ओवी. एकदा जोरदार टाळ्या होत्या प्लीज ओवीसाठी. थोड्याच वेळामध्ये या.